मुंबईमध्ये भाजप कार्यालयामध्ये हा janta darbar Pankaja Munde यांचा भरवण्यात आला होता आणि या दरबारामध्ये नागरिकांच्या समस्या Pankaja Munde यांनी जाणून घेतल्या. सर्वांच्या समस्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि सर्वांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू असं Pankaja Munde यांनी यावेळी म्हटलंय. तर ज्यांनी अर्ज दिलेले आहेत त्यांच्या अर्जावर स्वाक्षरी केलेली असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
एक गठ्ठा भरून ईमेल आलेले आहेत. पूर्ण Maharashtra तून खूप लोकसंख्येने इथे लोक आज उपस्थित राहिले आणि जवळपास सगळ्यांच्या अर्जांवर मी सह्या केलेल्या आहेत आणि त्याचं सेग्रिगेशन केलेलं आहे. किमान मी तरी असं काम करेन की जे माझ्या खात्याशी संबंधित आहे ते मी माझ्याकडे घेईन, जे करण्याजोगं आहे त्याचं पुन्हा सेग्रिगेशन होईल. कारण काही कामं खूप व्यापक असे पत्र दिलेत लोकांनी, अगदी सूर्य किती वाजता उगवतो पासून ते ते तर त्याच्यातलं नेमकं काम काय हे शोधणं पण आमचं काम आहे. तसेही काही पत्र आहेत, ते सगळे पत्र वेगवेगळे मी करेन. ज्या त्या खात्याचे पत्र त्या त्या खात्याला पाठवेन. जर कुणाचा गंभीर विषय असेल आणि दुसऱ्या खात्याचा असेल तर ते तिथे पत्र दिल्यानंतर त्याला व्हॉट्सॲपवर पोच पण पाठवून देईन. आणि जे माझ्या खात्याचे ते मी योग्य संविधानिक मार्गाने जे करता येईल ते काम कामं करून देईन.
Zee चोवीस तास.